सादर सादर प्रणाम प्रिय मित्रांनो, दर्शकांनो, आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. मित्रांनो, मी महेश भानुदास गोळे पुण्यातून आपला जे ज्योतिष मार्गदर्शक म्हणा किंवा आपला ज्योतिष सेवक म्हणा, आपल्या सेवेमध्ये पुन्हा एकदा उपस्थित. मित्रांनो, या चॅनल जेव्हापासून आम्ही सुरू केला तेव्हा आम्ही हा एक विषय आता घेतला की कुंडली काय आहे, कुंडलीतले प्रत्येक घर काय म्हणतं, या संदर्भात व्हिडिओ बनवावे. त्यातला हा आजचा पाचवा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. याआधी 4 व्हिडिओ झालेत, 4 घरं जी आहेत कुंडलीतली त्याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे. हा पाचवा व्हिडिओ, याच्यामध्ये आपण जाणून घेऊया की कुंडलीतलं पाचवं घर काय म्हणतं, काय सांगतं आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काय परिणाम घडतो. मित्रांनो, कुंडलीतलं पाचवं घर जे आहे त्याच्यातून मूलतः आपली जी येणारी पिढी म्हणजे आपले संतान, आपले पुत्र, आपली पुत्री या संदर्भात विचार केला जातो. म्हणजे आपल्याला किती अपत्य होतील, आपले अपत्य कसे असतील, आपल्या अपत्यांसोबत आपलं काय संबंध असतील, ते आपल्याशी कसे वागतील, कसे वागवतील, तर या सगळ्यांचा विचार, अपत्य संबंधांचा विचार या कुंडलीतल्या पाचव्या भावातून केला जातो. याशिवाय मित्रांनो, बऱ्याच लोकांची आवडीची गोष्ट म्हणजे आपलं प्रेम. बरेच लोक भाविक असतात आपल्या प्रेमाबद्दल आणि हळवेही असतात आणि बऱ्याच लोकांना प्रेम ही एक अतिउच्च कल्पना वाटते आणि बरेच लोक तर या प्रेमासाठी आपलं आयुष्यसुद्धा त्याचं बरं वाईट करून घ्यायचंही आपण बरेचसे विषय, बरेचशा चर्चा, बऱ्याचशा बातम्या पाहिल्या असतील. तर हा जो प्रेमाचा विषय आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला, तर ह्याचा विचारसुद्धा कुंडलीतल्या पाचव्या भावातून केला जातो. त्याच्यानंतर माणूस किती हुशार असेल, क्रिएटिव्ह किती असेल, याचा देखील विचार या कुंडलीतल्या पाचव्या भावातून करतात. आणि याशिवाय आपले जे पुण्यकर्म आहे याच्या आधी मागच्या जन्मामध्ये, त्याच्या मागच्या जन्मांमध्ये हिंदू सनातन संस्कृतीबद्दल आम्ही बोलतो, तर या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये पुनर्जन्माचा विचार केला जातो आणि त्याला मान्यता आहे. तर या मागच्या जन्मांमध्ये आपली काय परिस्थिती होती आणि आपण किती पुण्य संग्रह करून इथं या जन्मामध्ये आलेलो आहे, तर त्याचा विचार देखील या पाचव्या घरातून केला जातो. बऱ्याच लोक असे म्हणतात की आमची मुलं काही आमचं ऐकत नाही. काही वयस्कर असतील तर म्हणतात की आम्हाला आमच्या मुलांसोबत काही जमत नाही, मुलं आमच्यापासून वेगळे राहतात, असं आपल्याला ऐकायला मिळतं. तर हे कशामुळे होतं? या पाचव्या घरातील परिस्थितीनुसार. जर आपलं पाचवं घर चांगलं असेल, म्हणजे पुन्हा एकदा जसं आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तिथे शुभग्रहांचा काही संबंध आला असेल, शुभ फलप्रदाता ग्रहांचा काही संबंध आला असेल, तर आपलं आपल्या मुलांसोबत चांगलं रिलेशन राहतं. आपल्या मुलांचं आयुष्य, आपल्या मुलांची हेल्थ म्हणा, आरोग्य म्हणा, त्यांची वाढ म्हणा, त्यांचे संस्कार म्हणा, हे चांगले होतात. याच्या उलट जर आपल्या पाचव्या घरामध्ये काही अशुभ फलप्रदाता ग्रहांचा काही संबंध आला, काही दुर्योग बनले, तर पहिल्यांदा तर मुलं जन्माला यायलाच उशीर होतो. बऱ्याचदा असे आपण पाहिलं असेल की हॉस्पिटलच्या फेऱ्या मारल्या जातात, बरेचसे रिपोर्ट्स काढले जातात आणि बऱ्याचदा काय होतं की या रिपोर्ट्समधनं काहीच फलित मिळत नाही. सगळे रिपोर्ट व्यवस्थित आहेत, नॉर्मल आहेत, सगळ्या चाचण्या व्यवस्थित आहेत, पण तरी मूल होण्याला काही प्रॉब्लेम्स येतात.
तर या गोष्टी कशामुळे होतात? काही त्या ठिकाणी काहीतरी अशुभ फलप्रदाता ग्रहांचा संबंध आलेला असतो. त्यामुळे मुलांचं उशिरा जन्माला येणं आणि मुलं झाली की त्यानंतर त्यांना त्रास होणं, आजारी असणं मुलांचं, आपल्यासोबत त्यांचं नैसर्गिकरित्या योग्य असं कधीच नातं न जमणं, ह्या गोष्टीसुद्धा या कुंडलीतल्या पाचव्या घरातून पाहता येतात. जसं आधी म्हटलं की दुसरं प्रेम, काही लोकांना हे प्रेम सहज मिळतं, सहज प्राप्त होतं, चांगलं मिळतं आणि त्या प्रेमाचं रूपांतर लग्नातसुद्धा होतं. आणि बऱ्याचदा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अशा चांगल्या घडणाऱ्या घटना फार कमी असतात आणि प्रेमभंग होणं, आपल्याला अपेक्षित हवे असलेला जोडीदार आपल्याला प्राप्त न होणं, ज्यांच्यावर आपण प्रेम केलं त्यांचं किती कोणातरी दुसऱ्यावरती प्रेम असणं, ते आपल्याला सोडून जाणं, अशा घटना आपण बघतो आणि फार वाईट वाटतं बऱ्याचदा अशा जेव्हा घटना समोर येतात. आणि बऱ्याचदा बरेच काळ असे प्रेमी व्यक्ती जे असतात ते आपल्या आयुष्याचा काळसुद्धा वाया घालवतात या गोष्टींमध्ये. तर हे सुद्धा जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये अशुभ ग्रहांचा काहीतरी अशुभ फलप्रदाता ग्रहांचा, क्षमा करा, अशुभ फलप्रदाता ग्रहांचा जेव्हा संबंध येतो तेव्हा या प्रेमसंबंधामध्ये अडचणी येणं आणि प्रेमसंबंध सफल न होणं हे आपल्याला पाहायला मिळतं. क्रिएटिव्ह असणं हे शुभ ग्रहांचं पुन्हा एकदा फलप्रदाता शुभ फलप्रदाता ग्रह जे असतात त्यांचं तिथे योग्य असं आपल्या पाचव्या घरामध्ये येणं असेल किंवा असणं असेल, त्याच्यामुळे माणूस हुशार, इंटेलिजंट असा असतो, क्रिएटिव्ह असतो. याच्या विपरीत जेव्हा क्रिएटिव्हिटी नसते, सांकाम्या म्हणतो आपण, जसं जे सांगितलं तर करतो, तर हे अशुभ फलप्रदाता ग्रह जेव्हा पाचव्या घराशी संबंध बनवतात तेव्हा ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि बऱ्याचदा असं होतं ना की अरे कदाचित माझं मागच्या जन्मामध्ये काहीतरी कर्म खराब होतं म्हणून मला या जन्मामध्ये त्रास सहन करायला मिळतोय. आणि बऱ्याचदा काही लोकं म्हणतात नाही नाही माझं संचित कर्म फार चांगलं आहे त्यामुळे मला या आयुष्यामध्ये फार चांगल्या गोष्टी पाहायला मिळतात. हे कशामुळे होतं? या कुंडलीतल्या पाचव्या घरातील शुभ फलप्रदाता किंवा अशुभ फलप्रदाता ग्रहांच्या मुळे. तर मित्रांनो, आपण कळवा आपलं आयुष्य कसं आहे, आपलं प्रेमसंबंध कसे यशस्वी झाले, अयशस्वी झाले, किंवा आपल्या मुलांशी आपला संबंध कसा आहे, आपल्याला आपले अपत्य प्राप्ती योग्य वेळी झाली किंवा त्यांच्यामध्ये काही आपल्याला त्रास संभवला झाला, किंवा आपल्या जे आपल्याला वाटतं की आमचं संचित कर्म कसं आहे, आपल्याबद्दल क्रिएटिव्ह आहात नाही आहात, त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या लिंकमध्ये खाली चॅटमध्ये आपण लिहून पाठवा. या संदर्भात काही प्रश्न असेल तर आम्हाला जरूर विचारा, आम्ही आपल्या प्रश्नांचं खुलेपणानं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. ईश्वर आपल्याला जर कोणी प्रेमी युगल असेल तर त्यांचं प्रेम सफल हो, आपले जर अपत्यापासून काही आपल्या समस्या असतील तर त्या दूर होवो, आपण आयुष्यामध्ये अत्यंत क्रिएटिव्ह होवो आणि आपल्याला आपल्या संचित अशा पूर्वकर्माचा अत्यंत चांगलं फळ मिळो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद. जय श्रीराम.